पेशवा बाजीराव यांचं बुंदेलखंडाचा हिंदू राजा छत्रसाल यांच्या मुलीशी म्हणजे मस्तानीशी लग्न झालं. पेशवा कुटुंब आणि पुण्यातील ब्राह्मणांनी हे लग्न स्वीकारलं नाही. नंतर बाजीराव आणि मस्तानीला एक पुत्र झाला. त्याचे नाव कृष्णसिंह उर्फ समशेर बहादूर असे ठेवण्यात आले. आता बाजीराव आणि मस्तानी नंतर पुढे त्यांच्या या मुलाचे काय झाले असेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बाजीराव पेशवे हे एक शूर योद्धे होते. त्यांच्या आयुष्यात मस्तानीला विशेष महत्व होते. बाजीरावांशी केलेल्या लग्नानंतर मस्तानीला खूप त्रास सहन करावा लागला. मुळात हे लग्न पेशवा कुटुंबाला मान्य नसल्याने ते मस्तानीचा द्वेष करत. पेशवे पदाच्या मोठ्या जबाबदारीमुळे बाजीरावांची नेहमी धावपळ होत असे. एकदा बाजीरावांच्या गैरहजेरीत मस्तानीवर हल्ला झाला होता. 1734 मध्ये बाजीराव रावांकडून मस्तानीला एक पुत्र झाला. त्याचे नाव कृष्णसिंह उर्फ समशेर बहादूर ठेवण्यात आले. 1740 मध्ये बाजीराव आणि मस्तानीच्या मृत्यूनंतर 6 वर्षाच्या छोट्याशा समशेरला बाजीरावांच्या पत्नी काशीबाई यांनी सांभाळले. समशेरला त्यांनी आपल्या मुलाप्रमाणे वाढवले. आपल्या इतर भावांसोबत समशेर शास्त्र आणि शस्त्रांमध्ये पारंगत झाले. बाजीरावांच्या राजवटीतील बांध आणि कालपी यांची जहांगिरी समशेरला देण्यात आली. समशेर हा मराठ्यांना नेहमी सहकार्य करतो. पुढे समशेर बहादूर याचं लग्न मेहराबाईशी झालं. त्यांना एक पुत्र प्राप्त झालं. त्याचं नाव अली बहादूर असं ठेवण्यात आलं. सन 1758 मध्ये त्याने पंजाबच्या दुर्राणी घराण्याविरोधात युद्ध केले. दत्ताजी शिंदे, मल्हारराव होळकर, रघुनाथराव यांच्या बाजूने लढत त्याने अटळ, पेशवळ आणि मुलतान जिंकून घेतले. 1761 मध्ये पानिपतच्या तिसऱ्या युद्धामध्ये समशेर बहादूरने मराठा सैन्याला पाठिंबा दिला होता. पानिपतचे तिसरे युद्ध सुरू झाले. युद्धात समशेरने पराक्रम दाखवला, पण युद्धात समशेरला खूप जखमा झाल्या. युद्धात झालेल्या जखमांमुळे समशेर बहादूरचा मृत्यू झाला. समशेर बहादूरच्या वंशजांनी 1816 पर्यंत कालपी आणि बांधाच्या जहांगिरीवर स्वराज्य केले. नंतर 1818 मध्ये ब्रिटिशांनी ते काबीज करून घेतले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.